मर्सिडीज पासून सुरू झालेला वाद आता निर्लज्ज आणि विश्वासघातकी बाईपर्यंत आला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असं वक्तव्य करत नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंवर घणाघाती टीका केली आणि एका नवीन राजकीय नाट्याला सुरुवात झाली, ज्यात संजय राऊतांनी निर्लज्ज, विश्वासघातकी अशा शब्दांचा उपयोग करत गोऱ्हे यांचा चांगलाच समाचार घेतला आहे. म्हणूनच नक्की हे टीका टिप्पणीचं कोणतं नवं राजकीय नाट्य सध्या चालू आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. सध्या दिल्लीत सुरू असलेल्या 58व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात असे घडलो आम्ही या कार्यक्रमात Shivsena शिंदे गटाच्या नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज गाड्या दिल्या की एक पद मिळतं ही वस्तुस्थिती आहे. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांचं सगळीकडे लक्ष होतं, नंतर अवनती होत गेली असं वक्तव्य केलं. तर उद्धव ठाकरेंवर इतका गंभीर आरोप केल्यानंतर ही नीलम गोऱ्हेंची नमकहरामी आहे असं म्हणत अंबादास दानवे यांनी नीलम गोऱ्हेंना प्रत्युत्तर दिलं. मात्र प्रकरण इथं थांबलं नाही. दिल्लीतील साहित्य संमेलनात चर्चेत आलेले अनेक चर्चासत्र आणि परिसंवाद हे साहित्यबाह्य होते. एखाद्या राजकीय विचारसरणीच्या दबावाखाली संमेलन व त्यातील कार्यक्रमांचे आयोजन झाले. साहित्य महामंडळाच्या परंपरेस हे शोभणारे नाही. या चर्चा परिसंवादात काही तीनपाठ निमंत्रकांनी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाचा सरळ सरळ राजकीय गैरवापर केला, तसेच आपल्या राजकीय विरोधकांवर आरोप केले. त्याची जबाबदारी साहित्य महामंडळ घेणार आहे काय, असा सवाल खासदार संजय राऊत यांनी पत्र लिहित विचारला असून अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे यांना हे खुलं पत्र लिहित नाराजी व्यक्त केली आहे. यासोबतच नीलम गोऱ्हे यांनी Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबाबत आक्षेपार्ह विधानं केली. साहित्य संमेलन हे अशा राजकीय चिखलफेकीसाठी निर्माण केले काय? सध्याच्या साहित्य महामंडळाची त्यास मान्यता आहे काय? नसेल तर महामंडळाने त्वरित माफी मागावी अशी मागणी देखील केली आहे. दरम्यान साहित्य महामंडळानंतर संजय राऊतांनी त्यांचा मोर्चा नीलम गोऱ्हे यांच्याकडे वळवला. नीलम गोऱ्हे निर्लज्ज आणि विकृतबाई आहेत. नीलम गोऱ्हे यांचे कालचे विधान म्हणजे त्यांची विकृती आहे. काही लोकांच्या मर्जीमुळे त्या आल्या आणि गेल्या, परंतु जाताना ताटात घाण करून गेल्या. त्यांचे विधान परिषदेतील कर्तृत्व काय? त्यांनी कोणाकोणाच्या नावावर कोट्यवधी रुपये जमा केले? नीलम गोऱ्हे यांनी काल पत्रकारांना सांगितले की मी महामंडळाला 50 लाख दिले, त्यानंतर माझा कार्यक्रम लावला, ते लोकांनी रेकॉर्ड केला आहे. त्या लक्षवेधी लावण्यासाठी किती पैसे घेतात?
प्रश्न विचारण्यासाठी किती पैसे घेतात? माझ्याकडे सर्व माहिती आहे. नीलम गोऱ्हे यांच्यावर उपसभापती म्हणून नाही तर व्यक्ती म्हणून टीका केली आहे. मी 24 वर्ष राज्यसभेत आहे. सर्व कायदे आम्हालाही माहिती आहेत. आम्ही हक्कभंग पाहिला आहे, कारागृहात गेलो आहेत. आता अधिवेशन सुरू नाही, त्या कशाला हक्कभंग करतील? खरं तर महाराष्ट्राने त्या बाईवर हक्कभंग आणला पाहिजे, त्या विश्वासघातकी बाई आहेत, असं म्हणत संजय राऊतांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर चांगलाच शाब्दिक हल्ला चढवला आहे. पत्रकार परिषदेत नीलम गोऱ्हे यांच्यावर टीका करत असताना संजय राऊतांनी नाशिकच्या विनायक पांडेंना उमेदवारी देण्यासाठी गोऱ्हेंनी पैसे घेतल्याचा स्फोटक खुलासा यावेळी केला आहे. ज्यानंतर ठाकरे गटाचे नाशिकचे माजी महापौर विनायक पांडे यांनी नीलम गोऱ्हे यांनी त्यांच्याकडून पैसे घेतल्याचा आरोप केलाय. 2014ची विधानसभा निवडणूक लागली. मी आणि अजय बोरास्ते दोघेही इच्छुक होतो. नीलम गोऱ्हे यांचा भैया बहाते कार्यकर्ता होता. त्यांनी नीलम गोऱ्हे यांच्याशी बोलायचे का असे सांगितले, तेव्हा मी हो असं म्हणालो. नीलम ताईंना काही रक्कम दिली, पण त्यानंतर अजय बोरास्ते यांना तिकीट देण्यात आलं. मी त्यांना सांगितले मला पैसे परत द्या, अन्यथा पत्रकार परिषद घ्यावी लागेल. नंतर त्यांनी मला बोलावून पैसे दिले, मात्र त्यात काही पैसे कमी दिले आहेत असा दावा विनायक पांडे यांनी केला असून आता राज्यभरातून असे अनेक कार्यकर्ते पुढे येतील. ते मराठी साहित्य संमेलन होते, तिथे अशी भूमिका मांडायला नको होती असं म्हणत नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्याचा निषेध केला आहे. दरम्यान नीलम गोऱ्हे यांच्यावर टीका करताना संजय राऊतांनी अयोग्य भाषेचा वापर केला असे आरोप सध्या होत असल्याने हे टीका टिप्पणी प्रकरण अजून लांबणार असं दिसतंय. तर यावर तुमचे मत काय? संजय राऊतांच्या वक्तव्यावर तुमची प्रतिक्रिया काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.